आपल्या भारतीय सैन्यातून चंदू चव्हाण यांना बडतर्फ करण्यात आलंय, ते कशा प्रकारे आणि त्यांच्यावरती काय काय अन्याय झालाय ते आपल्याला आज स्पष्ट करतील.
नमस्कार सर, धन्यवाद तुमचा. जनता सरकारहून तुम्ही आलेले आहेत, मी आभार व्यक्त करतो. आणि मी दिल्लीला बी गेलो होतो. जनता सरकार अ, जी आहे ती जनतेचा, जनता ही मालक आहे, हाच एक संदेश आहे. आणि त्या पद्धतीने तुम्ही जे लोकांमध्ये कार्य करतायत ते खूप सराहनीय आहे. राहिला गोष्ट अन्यायाचा विषय, अन्याय सैनिकांना आतंकवादी बनवलं जाते.
कशा प्रकारे आतंकवादी किंवा काय काय हाल भोगावे लागतात?
मी ऐकलंय की आतंकवादी कसं बनवलं जातंय जवानांना, की आम्ही देश सेवेला जातो. एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण स्वातंत्र्य झालो, अठ्याहत्तर वर्ष झाले. जेव्हा युद्ध लागायचे तेव्हा आतंकवादींना, जे आतंकवादी जेव्हा हमला- आपल्यावर हमला करायचे त्या टायमाला कैदमधून उचलून त्या जवानांना उभं करायचं बॉर्डरमध्ये, बलात्कारी रेपिस्ट केशनवाल्यांना उभं करायचे.
हल्ला.
ना डिसिप्लिन, ना मेडिकल, ना टेस्ट, ना काही नाही. पण जेव्हा देश स्वातंत्र्य झाला, आता मेडिकल होतं, आता तुमचं एक सिव्हिल सर्टिफिकेट बनतं की तुमच्यावर काही गुन्हा दाखल झालेला नाही. त्या व्यतिरिक्त तुमच्याकडून नाखूनपासनं तर डोक्याच्या केसापर्यंत मेडिकल एक्झाम होतं, तेव्हा तुम्हाला सैन्यात घेतलं जातं आणि तुम्हाला डिसिप्लिनच्या नावाने घरी पाठवलं जातं. तुम्ही एक डिसिप्लिन सोल्जर बनून जातात गावातनं, की डिसिप्लिन असतं मिलिटरीत, आणि तुम्हाला अनडिसिप्लिन करून कसं काय पाठवलं जातं, हा प्रश्न मी तुम्हाला करतोय. आणि हा आतंकवादी येतात, तीन तीन लाख रुपये त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत केलं जातं आणि सैनिकाला दहा दहा बारा बारा वर्ष देश सेवा करून त्याच्या हातात कटोरा दिला जातो. तो आतंकवादी सारखं गावात फिरतो, त्याला देशात नोकरीचा अधिकार नाही, मग तो आतंकवादी नाही तो काय? त्यांना देश सेवेत पंधरा लाखाच्या वर ज्याची आकडेवारी मी जारी करण्यासाठी सांगतोय सरकारला, सरकार आकडेवारी जारी करण्याच्या व्यतिरिक्त आमच्यावर एफ आय आर करायला इकडे तिकडे पडते. मी म्हणतोय बाबा न्याय तर देऊन द्या, न्याय नका द्या. मग मला सांगा, आता एका जणाने एफ आय आर केलाय माझ्यावर की बाबा पोलिसाचा गण मिलिटरीचा गणवेश घालून तो अधिकाऱ्यांची बदनामी करतोय. अरे न्याय मागणं का का अपमान आहे? कोणी अधिकारी आमच्यावर जर अन्याय करत असेल, आम्ही म्हणतो व्हिडिओ ऑडिओग्राफी करा, एवढंच मागतोय मी, काही धन दौलत प्रॉपर्टी नाही मागत आहे. पण अधिकारी त्यांचं नाव जेव्हा घेतो तेव्हा ते जवानांना प्रेशर टाकता आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल. देशाचे जे कर्नल जनरल आहेत विदेशामध्ये आपल्या मुलांना पळवणं शिक शिकवायला पाठवतात आणि इथं लोकांना देशभक्तीचे प्रवचन सांगतात आणि आम्हाला आतंकवादी सारखं सोडून दिलं. ती सीमा हैदर अली पाकिस्तानाहून, तिला मेडल लावून सण फिरवतायत तुम्ही, आणि मी भीक मागतोय न्यायाची आणि सहानुभूती म्हणतायत तुम्ही. आणि न्याय मागणं हे का अपराध आहे का, क्राईम आहे का? लोकशाही आहे, लोकशाहीच्या माध्यमाने न्याय मागतोय. आर्टिकल वीस ऑब्लिक दोन प्रमाणे आम्हाला असंवैधानिक रीत्याने काढलंय आणि जर काढलंय तर आम्हाला एक कागदामध्ये एक सर्व्हिसमॅनचा कागद दिलेला आहे. एक सर्व्हिसमॅन म्हणजे काय? तुम्ही देश सेवा केली, देशाचे रक्षण केलंय, आणि आम्हाला जर देशाचा नोकरीचा अधिकार नसणार तर मग एक कागद कशाला दिलंय आम्हाला?
बरोबर, एकदम बरोबर आहे.
मग मग हाच प्रश्न मी सरकारसमोर विचारतोय. आम्हाला आतंकवादी बनवलं जातंय आणि आतंकवाद्यांना देशभक्त बनवलं जातंय. ऑपरेशन सिंदूरची बात बोलणारे त्यांना सांगतोय की ऑपरेशन सिंदूरमध्ये बोलून घ्या, ज्या जवानांना देशसेवेपासून दूर केलंय बोलून घ्या, आम्ही फुकट देशसेवामध्ये लाहोरवर कब्जा करून घेऊ. पण हा यांना ते नाही करायचं, यांना राजनीती खेळायची म्हणून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला पडतात. गणवेश गणवेश घातलाय म्हणे. अरे गणवेश घातलाय, तुम्ही आम्हाला असंवैधानिक रीत्याने काढलंय ना. आर्टिकल तीनशे अकरा प्रमाणे तुम्ही गव्हर्नमेंटची ऑथॉरिटी घेतली होती का अधिकाऱ्यांनी मला काढताना? नाही घेतली, मला डायरेक्ट काढून टाकलं. आणि हा ज्याने गुन्हा दाखल केला त्याचं नाव त्याने उल्लेख केलेला आहे जेशीओने की ऑन ड्युटी जो आहे त्याने.
त्यांच्यावर जेवढे आरोप आहेत भारतात वेगवेगळ्या प्रकारच्या पक्षावर, राजनीतीबद्दल जे काही अं, बोललं जातं जा- जागतिक लेवलला की भारताची राजनीती सगळ्यात खराब आहे, अं, त्याच्या प्रत्येक तिथं जिथं एखादा व्यक्ती न्याय मागतो त्याला तिथं न्याय मिळत नाही, तर त्याला ते आंदोलन खूप वर्ष करावं लागतं आणि ती जी वेळ खा खाऊन घेतात त्याचा आयुष्याचा महत्वाचा वेळ, त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त अन्याय होतात.
पेपरामध्ये आलेले असं यूट्यूब चॅनलद्वारे सैन्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अपप्रचार. हा कुठला अपप्रचार केलाय आपण असं हे पेपरात आलेलं आहे, वाचण्यात आलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून, इंस्टाग्राम, फेसबुकच्यावर जो गुन्हा दाखल झालाय, कुठे झालाय आणि कशा पद्धतीनं का म्हणून केलाय तो?
एक ऑन सर्व्हिस आहे, त्यांचं नाव मी सांगत नाही, जेशीओ आहे आणि देवलाली कॅम्पाशी पोलीस स्टेशनला गेला आणि गुन्हा दाखल केला. युट्यूब मध्ये वेगवेगळ्या प्रकारे सहानुभूती घेतोय. अरे सहानुभूती घेतोय मग तेच म्हणतोय ना मी, ही ऑथॉरिटी गव्हर्नमेंटची घेतली का?
त्याने परमिशन घेतली होती का गुन्हा दाखल करताना? कुठ
युनियन ऑफ इंडियाच्या माध्यमाने माझ्यावर एफ आय आर दर्ज व्हायला पाहिजे होता आणि झाला तर देशात हे जे वर्दी घालून या पे आपले प्रधानमंत्री वर्दी घालून पूर्ण देशात ढोल वाजतायत, त्यांच्यावर बी एफ आय आर का बरं करत नाही कार्यकर्ते लोक? सैनिक देशाची वर्दी घालू शकत नाही का? आतंकवादीची वर्दी घालू का? पाकिस्तानची वर्दी घालू? लाजाने वाटत काय यांना? गोरे गोमटे कपाय करंटे निघाले, न्याय द्यायची यांची हिंमत नाही, चालले देशभक्त बनायला. तुम्ही तर सर्वात जास्त आतंकवादी तर ये जे नेता.
बरोबर.
हाच माझा प्रश्न आहे.
तर
तुम्ही सांगा मला, या अधिकारी म्हणतात की बाबा बदनामी. अरे टकल्यांनो, तुमची बदनामी नाही करत आहे मी. मी देशाला हे सांगतोय, जे अधिकारी आमचं शोषण करतायत, अधिकारीच आमचा बॉस राहतो ना, मग अधिकारीच आमचं शोषण करत असणार आणि त्या टकल्यांची गोष्ट मी जर माझ्या देशासमोर सांगत असणार तर त्याच्यात बदनामी होऊन गेली तुमची.
बरोबर.
मग तुम्ही आम्हाला जे चुकीच्या पद्धतीने काढलं, मला देशात जर नोकरीचा अधिकार नाही, या कागदांमध्ये मोठ्या अक्षराने लिहिलंय एक्स सर्व्हिस मॅन, मी तेच मागतोय संविधानामध्ये जे लिहिलंय. आणि संविधानाची पायमल्लाली करणारे अधिकारी आपल्याला सांगता की आमची बदनामी करतोय. बदनामी? तुम्ही बदनामीचे लायकीचे आहेत आणि बदनामी नाहीये. देशाला कळू द्यायचंय की या अधिकारी नालायकपणा कसा करतायत. अंग्रेजपेक्षा बी जास्त भयानक या आमचे अधिकारी आहेत, काळे अंग्रेज. अरे यांचे मुलं विदेशामध्ये पडतात, यांनी लाख लाख रुपये सॅलरी घेतले आणि बारा बारा वर्षापर्यंत जवान नाखूनपासून जो डोक्या केसापर्यंत मेडिकल एक्झाम देतो, मेहनत करतो आणि त्याला जर रस्ता घरी दाखवून देता, भिकारी सारखं पाठवून देता, तर बदनामी मी ते बी नाही बोलू शकत की अधिकारी आमचं शोषण करतात. मी म्हणतोय आम्हाला पनिशमेंट देताना आम्ही जर चुकी केली तर व्हिडिओ ऑडिओग्राफी करा, एक कॉपी जवानाच्या हातात द्या, का बरं देत नाही? आणि मिलिटरीचेच अधिकारी जे आम्हाला पनिशमेंट देतात तेच अधिकारी तिथं कोर्टामध्ये नियुक्त असतात, त्यांचंच पॅनल राहतं, आम्हाला न्यायच भेटत नाही.
मग म्हणतोय व्हिडिओ ऑडिओग्राफी करताना बाई पनिशमेंट देताना एक कॉपी देऊन द्या हातात. आणि राहिली गोष्ट आमची जे एफ टी कोर्ट असतं मिलिटरी सैन्य न्यायाधिकरण जे मोठं बनवलेलं आहे, त्या कोर्टात सिव्हिल स्टॉप ठेवा ना, तेच अधिकारी ठेवतात जे आम्हाला पनिशमेंट देतात, ते कशाला फसतील त्याच्यामध्ये? ते तर विदेशामध्ये फिरतात ना. आणि अधिकारी वर्दीच्या नावाने कोणत्या अधिकारीची बदनाम केली मी? कोणत्या अधिकारीचं नाव घेतलं मला सांगा, मी नाव घेतलेलं नाहीये. आणि हा युट्यूब चालवतो, सहानुभूती घेतो, अरे चुत्यांनो सहानुभूती म्हणा. पाकिस्तानामध्ये गेलो होतो ना, माझ्या भारताच्या प्रत्येक नागरिकामध्ये देशाविषयी प्रेम होतं म्हणून माझा माझ्यासाठी प्रार्थना करत होते. पण हाच सैनिक पाकिस्तानापाशी मदत मागतोय, लाज नाही वाटत काय अधिकारीला जो बोलतोय? त्यांनी यावं माझ्यासमोर. आणि मला जे आर्टिकल वीस ऑब्लिक दोन प्रमाणे चुकीच्या पद्धतीने काढलं, आर्टिकल तीनशे अकरा प्रमाणे तुम्ही जे संविधानिक पद्धतीने गव्हर्नमेंटची परमिशन घेतली का मला काढताना? नाही घेतली. हे चुकीचं काढलं तर मी वर्दी टाकली तर अपमान झाला. देशाचा प्रधानमंत्री ज्यांनी कधी बॉर्डरवर रक्षा केली नाही तो वर्दी घालून पूर्ण देशभरात ढिंडोरा मारतोय, ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन सिंदूर. देशाच्या नॅशनल सिक्युरिटीवर ढोल वाजणारे, नॅशनल सिक्युरिटीचे ढोल वाजणारे, लाहोरमध्ये कब्जा झाला, इथं झाला, तिथं झाला बोलणारे हे सांगतायत. आणि आम्ही जर न्याय मागतोय तर आम्ही गद्दार झालो, आमचं चॅनल बंद करत फिरतोय. अरे आमच्या देशासमोर आम्ही न्याय मागणार नाही तर कोणासमोर? पाकिस्तानासमोर मागू का? लाजानी वाटत काय ना ही जडांना? आता तर गण बोलायसारखं गण आहे, पण मी प्रोटोकॉल फॉलो करतो. हे आमचं मिलिटरी कोर्टच सांगतं, फौजमधून काढल्यानंतर तुम्हाला एक सर्व्हिसमॅनचा दर्जा आहे. मिलिटरी कोर्टचे कागद म्हणतात. चंदीगड हरियाणा हायकोर्ट बी म्हणतं की एक सर्व्हिसमॅनचा अधिकार आहे. सुप्रीम कोर्टने बी निर्देश दिलाय की एक सर्व्हिसमॅनचा अधिकार आहे. पण आमचे अधिकारी नालायक, गद्दार, गद्दारच म्हणेल मी त्यांना. आणि हा कोणी अधिकारी असेल क्रांतिकारी, त्यांनी माझ्याशी संपर्क करावा, मी सर्वांना नाही म्हणत, पण जे अधिकाऱ्यांनी माझ्यावर एफ आय आर केलं ना त्याला मी कोर्टात तो उभं करेलच आणि त्याला सांगेल बी, तू युनियन ऑफ इंडियाच्या माध्यमाने का एफ आय आर केला नाही? तू आला नुसतं तुला दबाव पडला म्हणून येऊन गेला, स्वतःच्या नावाने एफ आय आर करून गेला, पडून गेला, चॅनल बंद करत फिरताय तुम्ही. मी पब्लिकमध्ये जाईल, लोकांमध्ये जाईल, गावोगाव गल्ली गल्लीमध्ये ढोल वाजेल, थाडी वाजेल आणि सांगेल की आमच्यावर अन्याय होतोय. हजार पाचशे रुपयामध्ये विकणारे आपले लोक वोट बँकिंगच्या नाताने कार्यकर्त्यांच्या मागे फिरता. अरे देशभक्त बना, क्रांतिकारी बना, देशाला वाचवा, गुलाम नका बनवा. आपण गुलामगिरीपासून असा आजाद नाही झालो, पण आज वाटतं की गुलाम बनवलं जातंय. गुलामापासून आजाद व्हायचं असेल तर जवान चंदू चव्हाण सोबत या. जसे हे संघटनमध्ये काम करतायत ना, एवढं तुम्ही आले आमच्यापाशी, आमची नॅशनल टेलिव्हिजन चॅनल तर मेलेली आहे, कमसे कम तुम्ही आले आमचं दुःख तर जाणून घेतलं, तुमची संघटना सपोर्ट करते, आभार व्यक्त करतो.
आम्हाला खरंच एक नॅचरल गोष्ट आहे की ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यामध्ये तडप असते, ज्याच्यावर अन्याय झालेला नसतो ना त्याला काही घेणं देणं नसतं.
फक्त कॉमेंट मारतो तो भाऊ.
तर तुमची तडप दिसते की तुमच्यावर अन्याय झालेला आहे, तुम्ही न्यायासाठी एवढी तळमळ करतायत आणि शासन प्रशासन तुमच्याकडे दुर्लक्ष करतंय, तर आम्ही आमच्यासारख्या संघटना तुमच्या सोबत आहेत आणि आमचा पूर्ण पाठिंबा राहील तुम्हाला की जो काही आमच्यातर्फे तुम्हाला सहकार्य करता येईल, ज्या पद्धतीने कायदेशीर मार्गाने असो कुठल्याही प्रकारे असो जे काही सहकार्य करता येईल ते आमची टीम सदैव करण्यास तयार आहे तुम्हाला. की आमच्या संघटनेमार्फत तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जर चांगल्या आंदोलनासाठी कुठलीही मदत लागली तर आमची संघटना सदैव तुमच्या पाठीशी.
आभार व्यक्त करतो सर, तुम्ही एवढं मोठं आम्हाला वक्तव्य दिलं, आमच्या घरापर्यंत आमचं दुःख जाणण्याचा प्रयत्न केला, तुमचा सुद्धा आभार व्यक्त करतो. कारण की आपली जिवंत मीडिया नाही राहिलेली आहे. हे बघा, कमसे कम जे युट्यूब चालवतायत त्यांचा सुद्धा आवाज बंद करण्याचा प्रयत्न केला जातोय. माझं फेसबुक बंद केलं, पाकिस्तानामध्ये बोलू शकतो, विदेशामध्ये बोलू शकतो, पण आपल्याच देशामध्ये मी आवाज उचलू शकत नाही, एवढी लाज वाटते मला बोलताना.
हा, आम्ही पहिलं आपल्या याच्यावर पाकिस्तानचे बा- विदेशाचे कॉमेंट्स आहेत, पण भारतीय कॉमेंट्स भारतात बॅन केलंय म्हणून.
हा नाही बोल बोलणार नाही ते, बोलले देशद्रोही होऊन जाणार तुम्ही. अरे आम्ही देशद्रोही तर माझ्या मुलाला बी करून दे भाऊ, देशद्रोही करण्यापेक्षा आम्हाला परिवारासह परिवारासह आम्हाला पाकिस्तानमध्ये पाठवा.
भारतातून हाकलून द्या.
हा ती सीमा हैदर आली ना, तिला मेडल लावा संसदमध्ये, टाळ्या वाजा, तिला इलेक्शनला उभं करा आणि आमच्या परिवाराला परिवाराला पाकिस्तानला पाठवा, माझ्या गावाला बी पाठवून द्या. येडे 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 होऊन गेले हे राजकारणाच्या चक्करमध्ये, देशाला बर्बाद करणं लावून दिलं यांनी.
याचा अर्थ असा की भारतामध्ये राहून आपल्याला न्याय मागावा लागत आहे, जवानांना न्याय मागावा लागत आहे, एक विशेष महत्वाची गोष्ट आहे.
नाही जो क्रांतिकारी करेल
भारत
जवान सर पंधरा लाखाच्या वर जवान आहे, त्यांचं दुःख सांगतो मी.
असे अनेक जवान आहेत यांच्या तोंडातून आपल्याला आज ऐकायला मिळतंय. असे अनेक जवान आहेत ज्यांच्यावरती खूप अन्याय झालेला आहे.
हा
अशा प्रकारे पूर्ण भारतामध्ये पंधरा लाखाच्या वर जवान आहेत की त्यांच्यावर चंदू चव्हाण
पूर्ण भारतामध्ये पंधरा लाखाच्या वर.
रक्षा मंत्रीने मला पत्र दिलंय, रक्षा मंत्रीने मला पत्र दिलंय, त्या पत्रामध्ये त्यांनी म्हटलंय मी इन्व्हेस्टिगेशन करतोय.
यांच्याप्रमाणे अन्याय झालेले आहेत.
अरे चुत्या, एक जवान एक दिवस नाही दहा दहा महिन्यापासून भीक मागतोय आणि एकच नाही असे असंख्य सैनिक भीक मागताय. तू इन्व्हेस्टिगेशनच करत राहशील, पुढच्या इलेक्शनला सांगशील का इन्व्हेस्टिगेशन झाली म्हणून? लाज नाही वाटत का? त्याच्यापाशी गेलो, वर्दी उतरवली त्याने माझी आणि वर्दीवर ट्विट करतो हा.
आमच्या तर आमच्या कायद्यामध्ये पण असं एक तत्व आहे की न्यायास विलंब हाच एक मोठा अन्याय असतो. एखादा जर न्याय मागतोय त्याला तात्काळ न्याय मिळाला तर त्याचा त्याला फायदा होतो. तो खपून जाईपर्यंत जर त्याला न्याय मिळत नसेल, तो थकून गेला पाच पाच दहा दहा वर्ष तो न्यायासाठी जर एकाच गोष्टीसाठी एकाच अधिकारी एकाच कार्यालयात भांडतोय आणि तरी त्याला न्याय देऊ शकत नाही, तर याच्यासारखी मोठी विटंबना भारतात कुठलीच नाही.
सर आहे, ज्याच्यावर अन्याय झाला म्हणजे संविधानची पायमल्ली झाली, सिंपलची भाषा आहे. एवढं मोठं संविधान राज्य घटना लिहून देणारे आणि आपले बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं मोठं संविधान लिहिलं, कॉन्स्टिट्यूशन, अरे मेलेल्या माणसाला सुद्धा न्याय दिलेला आहे संविधानामध्ये, तरी यांना लाज वाटत नाही, न्याय देत नाही आणि अजून शोषण करतात, अजून अन्याय करतायत. पाकिस्तानची न्यूज दाखवायला लागली तरी लाजा वाटत नाही आणि अधिकारी एफ आय आर करायला पाठवतोय, नगीना ये म्हणा तू. आणि जो सीडीएस कमांडर एवढे मोठे कर्नल जनरल बनलेले का जखमारा बांगड्या भरण्यासाठी बसलेत का तुम्ही रे? हा स्वतःला देशभक्त क्रांतिकारी करणारे जवानांना भीक मागवताय आणि आतंकवादींना गड्यामध्ये भेटताय तुम्ही. त्या पहलगाम गावामध्ये आपल्या मासूम लोकांना जान घेणारे चार लोक पडून गेले आणि त्याच्यावर राजनीती ठोकतायत, सिंदूर सिंदूरच्या बाता करतायत, उपोषण इकडे तिकडे करतात. आम्ही म्हणतोय बोलून घ्या आमच्या आम्हाला, आमचा कलंक मिटवा पहिले सैनिकांचा. सिंदूर काय आम्ही ऑपरेशन असंच कब्जा करून घेऊ आम्ही, जेवढ्या जवानांना काढलं फौजमधून सर्व जवान लाहोरमध्ये एकाच दिवसात कब्जा करून घेतील, बोलून घ्या त्यांना फ्रीमध्ये, तयार आहेत आम्ही. आम्ही आमच्याच देशाचे सैनिक आमच्याच देशामध्ये आतंकवादी फिरतोय बस.
आपल्या भारतीय एका सैनिकावर अशा प्रकारचे जे अन्याय झालेले आहेत तर सामान्य माणसावर किती अन्याय झाला असेल. जे जवान आहेत त्यांच्यावर खूप मोठे मोठे अन्याय झालेले आहेत, तर सामान्य माणसांचं काय करावं?
सामान्य माणसाने तर आता मी तर सांगून दिलं, एका सैनिकावर जर अन्याय होत असेल तर पूर्ण देशावर अन्याय होतो. या
जनता सरकार जी टीम आहे जळगावची ती संपूर्ण यांच्या पाठीशी आहे.
आभारी आहे सर तुमचा.
सर्वांचा
केव्हाही आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या पाठीशी पूर्ण जळगाव
त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही
आभारी राहील सर मी.
टीम.
मला फक्त एकच आशा आहे तुमच्याकडनं, आमच्या सैनिकांना जे आतंकवादी सारखं सोडलंय त्यांना परत एक देशभक्त बनवा, एवढीच आशा ती. कारण की मी तर न्याय मागतोय, न्याय मागणं जर अपराध असेल तर चंदू चव्हाण अपराधी व्हायला तयार आहे.
LOK AWAZ news चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याद्वारे यांची व्यथा मांडण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत
प्रशासनाने सुद्धा याची.
आणि जनतेने सुद्धा यांना पाठिंबा द्यावा, प्रशासनाने यांची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि त्यांना सेवेत रुजू करावे, न्याय द्यावा, हीच आमची मागणी आहे.
धन्यवाद सर, आभारी तुमचा सर्वांचा मनापासून. धन्यवाद. टीमला आभारी.